हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. तर या दिवशी हिवाळ्यात मिळणाऱ्या भाज्यांपासून चवदार भाजी बनवली जाते, ती म्हणजे भोगीची भाजी. तर ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत तीळ लावून करतात आणि त्यासंग ही भाजी खातात. तर या भाजीमध्ये अनेक पोषक घटकसुद्धा असतात. तर चला मग जाणून घेऊया भोगीची भाजी. तर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, वटाणा, पावटा, सगळ्या प्रकारच्या पापड्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला वांगं घ्यायचं आहे. वांगं घेतल्यानंतर इथे मी शेंगदाणे भिजवून घेतले होते. आपल्याला शेंगदाणे घालायचे आणि इथे मी एक मोठा बटाटा कट करून घेतला होता. आपल्याला बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर आपण घालूया गाजर. इथे मी एक छोटं गाजर घेतलं होतं, तर आपल्याला त्याचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. गाजर घातल्यानंतर आपण घालणार आहोत हरभरा. ओला हरभरा वापरतात, तर इथे मी ओला हरभरा घेतलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. ह्या भाज्यांमध्ये अनेक पोषक घटक असतात. तर आज मी तुम्हाला चवदार आणि चविष्ट अशी भोगीची भाजीची रेसिपी दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने आणि तेवढीच चविष्ट आज मी तुम्हाला भोगीची भाजी दाखवणार आहे. काही काही भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवले जाते, तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने भोगीची भाजी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबातसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी कोणत्या पद्धतीने भोगीची भाजी बनवलेली आहे. तर सगळ्या भाज्या मिक्स करून घेतलेल्या आहे मी. तर आपण भाज्या एका साईडला ठेवूया, तोपर्यंत आपल्याला वाटण काढायचं आहे. इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. सुक्कं खोबरं घेतल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला 5 ते 6 लसूण घ्यायचं आहे पाकळ्या. आलं घातल्यानंतर आपल्याला कारळे घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 चमचे कारळे घेणार आहेत. कोणाकडे ह्याला काळे तीळसुद्धा म्हणतात, आपल्याकडे ह्याला कारळे असं म्हणतात. तर ह्याचं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, खूप जाडसरसुद्धा नाही करायचं. तर वाटण केल्यानंतर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल छान आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची. मोहरी घातल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आणि तेलावर छान आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण घालूया कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा छान व्यवस्थित तडतडला की आपण घालणार आहे. इथे मी छोटे 2 टोमॅटो कट करून घेतले होते. तर आपल्याला टोमॅटो घालायचा आणि छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
टोमॅटो छान व्यवस्थित मऊ झाला की जे आपण मिक्सरला वाटण वाटून घेतलं होतं आपल्याला ते वाटण घालायचं आहे आणि टोमॅटो छान व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे वाटण छान व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे. वाटण छान व्यवस्थित परतलं की आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे आणि इथे मी 2 चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी गोडा मसाला वापरला काही हरकत नाही किंवा तुम्ही कोणताही गरम मसाला वापरला तरी चालेल. तर मसाले वाटणावर छान व्यवस्थित परतले तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाले खाली लागणार नाही. पाणी घातल्यानंतर मसाले छान वाटणावर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अगदी चविष्ट भाजी मी तुम्हाला आज दाखवलेली आहे आणि एकदम झटपट पद्धतीने. तर वाटण छान परतल्यानंतर आपण जी भाजी घेतली होती सगळी मिक्स, आपल्याला ती भाजी घालायची आहे. भाजी घातल्यानंतर आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घातलेले आहेत इथे मी. पांढरे तीळ हिवाळ्यामध्ये खाल्ल्याने शरीरासाठी खूप चांगलं असतं, म्हणून आपल्याला ह्या भाजीमध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ घातल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया आणि परत छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी भाज्या छान व्यवस्थित मसाल्यावर परतून घेतलेल्या आहे. भाज्या दिसायलाच किती, सगळ्या भाज्या किती छान दिसतात ते. तर भाज्या छान व्यवस्थित परतल्यानंतर आपण भाज्या शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला भाजीमध्ये थोडासा रस्सा हवा असेल तर थोडंसं जास्त पाणी घातलं तरी काही हरकत नाही. इथे मी भाज्या शिजण्या इतकं पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला भाजी छान व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. अगदी मला बारीक गॅसवर 15 मिनटं लागलेले आहेत ह्या सगळ्या भाज्या शिजवून घ्यायला. तर पाहू शकता तुम्ही भाज्या छान व्यवस्थित आपल्या शिजलेल्या आहेत. तर मी बटाटा चेक करते, तर पाहू शकता तुम्ही बटाटा छान व्यवस्थित शिजलेला आहे. तर परत छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला माझी आजची भोगीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.